का? हा हा मजलाच काय.
नाही चपाती लावायची. शिव्या द्यायचं तर लांबच राहिलं पण चपाता.
आणि ही कलियुग आहे. काय कलियुग कलीसारखं करते.
बरोबर.
तुम्ही किती चांगलं वागा, तुमच्यात दोष काही ना काही येणार.
येणारच, शंभर टक्के येणार.
हा हा कलियुग ही कलीसारखे होत राहते. आणि ह्या जगा जगाचा विचार जे आहे की नाही, सगळा एकच आहे.
होय.
काय एका गावाला
हां.
एक नवरा बायको होती, म्हणजे त्यांच्याकडे सोनं भरपूर होतं, इस्टेट.
हां. हां.
आणि ती काय ठरवायची ही द्यायचं नाही कोणाला, आपल्या नातेवाईकाला, भावाला, बहिणीला, पोराचे कोणाला द्यायचं नाही.
हां. हं.
द्यायचं नाही तर काय करायचं, खाऊन टाकायचं.
<chuckles> हां.
काय आता सोनं न ती राणी शिकायला पहिलं रुपये खायला म्हणजे साधी गोष्ट आहे का?
नाहीच की.
मग तिने कसं तर खाऊन टाकलं, त्या म्हाताऱ्यानं खाऊन टाकलं.
हं. हां.
कोणाला द्यायचं नाही म्हटलं, माझं मी खाऊन टाकतो, खाऊन मरतो म्हटलं.
हां.
झालं, खाल्लं बिलं आणि त्याला बांधाला नेऊन पुरला.
हां.
कुणाला? त्या म्हाताऱ्याला.
त्या म्हाताऱ्याला.
काय म्हाताऱ्याला बांधाला नेऊन पुरल्यानंतर पहिली या काळात संडास बांधलेली नव्हती.
हां. नव्हती होय.
संडासला बाया लांब जायच्या, एकीमेकीला घेऊन, तू चल मी चल असं तांबे घेऊन जायची.
हां. हां. हं.
त्यात बाया बाया बोलत चालल्या.
हां.
त्यावेळेला चोर काय झालं तर गावाच्या कडला चोर येऊन बसलो होतं टपून.
हं. हं.
ही त्या बायासनी माहीत नाही आणि चोरांनी बाया येते ते म्हणून माहीत नाही, संडासला येते ते म्हणून.
हं.
संडासचं ठिकाण बायांचं तिकडे होतं.
हं.
मग त्या बाया बोलत चालल्या त्या की म्हातार बघ बाई चोराने काय चोराला आयती संधी चालून आली, गावात कशाला जाते चोरी करायला.
हं. नाहीच की होय.
त्या म्हाताऱ्याला उकरून काढला चोराने, चौघजण चोर होतं.
हां. हां.
काय उकरून काढला, फाट फाडून ते सोनं राणी शिक्याचं रुपये बाहेर काढलं.
हं, हं.
काय ते झालं.
हं.
करोलीशा करोलीसारख्या गावाला ती म्हातारी मिळतं, ती घेतलं.
हं.
घेतल्यानंतर ती मग गेली. असं चालत आपल्या आपल्या गावात चालली हो.
हां.
धुळगाव राणी म्हणायची, धुळगाव राणीकडे चालली चालत.
धुळगाव. हां.
गाव तिकडे लांब होतं आमच्या गावाकडं.
हां, हां.
मग मध्येच गेल्यावर काय झालं, त्यासनी लागल्या भुका.
हां. हां.
भुका लागल्यानंतर ते चार चोर काय म्हणते ती, हे बाबा इथं आम्ही थांबतो हिरीवर, हिर होती वाटलं हो, आणि हिरीवर थांबतो आम्ही, तुम्ही काहीतरी जाऊन चरमुरं फुटार ह्या गावातनं घेऊन या जावा, तर आम्ही इथं थांबतो, चरमुरं फुटार काहीतरी घेऊन या आणि आपण खाऊया आणि मग जाऊया.
हं. हं. बरोबर. हं. हं. बरोबर. हं.
झाले की मग ती चिरमुरं फुटाणं आणायला गेली.
हं.
ती चिरमुरं फुटाणं आणणारी दोन लोक गेलीत का नाही, तिने विचार काय केला माहिती आहे का?
हं. काय?
आता म्हटली चिरमुरं फुटाणं खायचं जिन्नस घेऊया.
हं.
केला माहिती आहे का?
काय?
आता म्हटली चिरमुरं फुटाणं खायचं जिन्नस घेऊया आणि ह्यात इस कालवूया म्हटली.
हं. हां.
काय इस खालूया कालवूया आणि त्यासनी देऊया, ते दोघं मरते ती आणि धन दोघाला घालतोया.
हां. हं.
बरं.
कुणी विचार केला? ते खायला आणा आणाय गेलेल्या माणसाने.
माणसाने. हां.
आणि ही हिरीवर दोघं बसली ते नाही, हिने विचार काय केला माहिती आहे का?
हं. हां.
आणि ती खायला घेऊन येते म्हटली आणि म्हणायला म्हटली आता आलाय ते आलाय खायला घेऊन आणले आणि तुम्ही पाणी आणा जाऊ पाटणा म्हणायचं, त्यासनी लावायचं म्हटली.
हां. हां.
ह्यांचा विचार ह्या दोघांचा.
ह्यांचा विचार. हां.
आणि पाणी आणायला चालली की हिरीवरनं ढकलून द्यायचं दोघांना, मरते ती आणि ही धन आपल्याला होतंय.
हां.
कोणी ठरवलं?
इकडल्या दोघांनी.
इकडल्या दोघांनी.
हां.
हा मग झालं. मग ती आली, ती विष कालवून ती खाया पदार्थाचं आणल्यालं, ती आली तर ते ठेवले.
हं.
हे जावा जावा म्हटली, पाटणा तेवढं पाण्याला जावं तापलेली खांद्याने म्हटली, आणि आपण जेऊया.
हं.
ह्यांचा डाव हिरे टाकला जात होता हो ह्या दोघांचा.
होय. हां.
ती पायऱ्या उतरते ती उतरते तर हिरे ढकलून दिली दोघाला.
हां.
आता म्हटली या आईला मरून गेली म्हटली, आता दोघं जण आपण खाऊ खाऊया म्हटली, काय आणली ती.
हां.
ती दोघं मेली हिरीत पडून, ही दोघं ही खाल्लं आणि ही हिरीवर मेली विष खाऊन.
होय आणि विष खावं ते म्हणजे विष मिसळलेलं.
दो तुमचा विचार माझा विचार एकच झाला नाही, म्हणजे तुम्ही तीच विचार करा मारायचा आणि मी तीच विचार केला, त्या चौघाचा विचार एक झाला.
होय. आणि आम होय. एक झाला.
दोन हिरीत मरून पडलेली आणि दोन हिरीवर पडलेली, मग चार मेली तर चार मेल्यावर पाचवा वाटसरू आला त्या वाटेने जाणारा.
ते पडलेले. हां. पाचवा. हां. हां.
आईला म्हटला या हिरीवर दोघं मरून पडलेत म्हटलं, काय भानगडात बघू चला, झोपली ती का मेलीच बघू म्हटला.
हं. हां, हां.
काय झालं की बघाय आला, आई म्हटला समजे साधून आल्या म्हटला, हे सोनं नाणं इथं आहे म्हटला, ही तर मेलीच म्हटला.
हं. हं, हं.
हिरीत वाकून बघितला तर दोन मेलेली आणि वर दोन मेलेली, आता हे आपलंच आहे म्हटला.
हां. हां.
तेवढी घेतला आणि वाटला लागला, वाटला लागला, ठ्यास लागली त्याला, ती तसं मरून पडला.
हां. <chuckles> जाग्यावर म्हणजे.
पाच जण जागेवर मेली.
हो.
मग शंकर पार्वतीचं विमान वरून चालू होतं.
हां.
मग शंकर पार्वती म्हणते शंकराला, ही इथं मरून पडली ती हिरीत दोन वर दोन म्हणजे वाटलाय पडलाय, शासनी उठवूया.
हं. हं. हं.
कोण म्हणतोय? पार्वती शंकराला.
पार्वती म्हणते, शंकरला म्हणते.
शंकराला म्हणते पार्वती उठवूया.
हां.
शंकर म्हणतोय नको, त्यांच्या दैवयोगाने मेली ती मरू द्यायची म्हटला, उठवाय नको, ऐक माझं म्हटला.
हं. हां.
कोण म्हणतोय? शंकर पार्वतीला म्हणतोय.
शंकर म्हणते.
पार्वती काय केल्या ना ऐकना, नाही म्हटली उठवायचंच म्हटली, उठवायचं उठवायचं चल म्हटली, बघ म्हटली गंमत काय.
हं. हां. हं. हां.
त्या वाटसरूला फूक मारून उठवलं, ती उठला, हिरीवरली दोन उठली, हिरीतली दोन उठली आणि लागली भांडणं सुद्धा पाच जणांची.
हं. हं. हं.
ती म्हणते धन माझा आहे, ही म्हणते धन माझा आहे, पाच जणांची भांडण लागली.
हां. हं.
शंकर म्हणते पार्वतीला बघ म्हण, ह्यासनी उठवाय नको म्हणतो तो, आता ही भांडणं की म्हटला.
हां.
मग शंकरानं फूक मारली त्याच्यावर, त्याच्या झाल्या माशा, आणि ही आता माशा आहे नाही त्या धनावरल्या माशा आहे.
हां. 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 त्या सगळ्या बसतात त्या.
हां, ह्या माशा घाणीवरच बसते त्या.
हं, हं, हं. बरोबर.
हां, मग त्या माशा झालेल्या आहे माशा.
हं. <chuckles>
मग विचार कोणी चांगला करते का?
तुझ्या दुकानात जाते.
हां.
डायरेक्ट दुकानात जाते, जरा पेते.
हं, हं.
त्या दिवशी त्या दिवशी त्याला त्या काय पाहुणं कुठल्या गावचं येणार काय जरा जरा घ्या म्हणते काय, मग जरा एक कब्बर देते त्याला.
हं. हां.
हे आज एक कब्बर, आता आता एक कब्बर घेतले आणि एक दहा मिनिटानं आणि एक ग्लास भरून घेते.
बरं. हां. म्हणजे
असं त्या मायलेकरांना खोड आहे काय, म्हणजे वाईट कसं रस्त्यात दाखवतात बघा.
हं.
आम्ही आणि कोण
हं.
आम्ही ना चंकू दोघं पण हां तो ग्लास भरून देतात.
त्यांचे दोघं बी, हा.
ग्लास भरून पेला की तो बरोबर कामाला लागतोय.
ती उद्यापासून वाटच लागली.
उद्यापासून त्याची वाट लागते.
अहो चांगले चांगले दारू.
वाट लावली त्या पोरांची, खरं ते पैसा वाट लागलेला पैसा.
हं.